प्रचोदयात्. ओम वागर्थाय संपृक्तौ वार्ता प्रतिपत्ते जगमित्र वंदे परमेश्वरं साम्बजे नमः. पार्वतीपते शिव हर हर महादेव. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
युके येथील युकेमध्ये देखील त्यांनी गणेश मूर्ती पोहोचवलेले जातात आणि तसेच कसबा गणपतीचे लहानपणापासूनच अर्थात मूर्ती 10 वर्षांपासूनच सोलापुरात त्यांनी ही बनवलेली आहे. तर असे हे उपस्थित आहेत. तर आताच आदरणीय मिलिंद थोबडे सर आपल्या इथे उपस्थित आहेत, तर त्यांच्या हस्ते वडिलोपार्जित हे काम ते पाहतात आणि संपूर्ण कुटुंब या मूर्ती बनवण्याच्या कामात ते पारंगत आहेत. फक्त गणपतीचेच विविध रूपाचे गणपती ही त्यांची खासियत आहे. त्यांची मूर्ती हैदराबाद, तिरुपती, रायचूर, शाबाद, कर्नाटक या ठिकाणी मूर्ती पाठवली जातात. सर्वांचं
परदेश साहेब, महेश कोट्यांना, तसेच या कसबा गणपतीचे अध्यक्ष शशिकांत बिराजदार, सर्व पदाधिकारी आणि उपस्थित बंधू भगिनी, खरोखरच मला ज्या वेळेला निमंत्रण मिळालं त्यावेळेला मी असा विचार केला होतो की कशासाठी, म्हणजे आज गणेश जयंती आहे, गणेश जयंतीमुळं सकाळपासून कार्यक्रम चालू आहे. मग मी वेळ विचारल्यानंतर शशिकांतने मला सांगितलं की तुमचं शाळा संपल्यानंतर तुम्हाला वेळ आहे. म्हणजे मला काय वाटलं की 12 वाजताच मला निमंत्रण असणार आणि मला कारण काय शाळेमध्ये सध्याला आता प्रॅक्टिकल चालू आहे 12वीचे 10वीचे, मग ते सोडून मला येता येणार नाही असं मी म्हणणार होतो.
त्याच्या अगोदरच त्यांनी मला सांगितले की तुमचं सर्व कामकाज संपल्यानंतरच तुम्हाला इथं आम्ही बोलवणार आहोत. त्याबद्दल मी खरोखरच ह्या मंडळाचं आणि सर्वांचं आभार व्यक्त करतो. आणि सत्कार जे होणार आहेत मूर्तिकारांचं, खरोखरच त्यांनी त्यांचं जे कला आहे ते कला संपूर्ण समाजाला दाखवून दिलेलं आहे आणि देत आहे. आणि ही आपली जी रूढी परंपरा आहे आपल्या देशामध्ये, जे आपण सुरुवातच पहिल्यांदा गणेशापासून होत असते. कुठलंही कार्याचं सुरुवात करायचं म्हटल्यानंतर पहिल्यांदा गणेशाशिवाय कुठलंच हे चालत नाहीये. मग मला असं वाटतं की या ठिकाणी आम्हा सर्वांना बोलून आमचं जे इथं या ठिकाणी सत्कार करण्यात आला त्याबद्दल मी सर्व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचं सुद्धा आभार मानतो.
गणेशोत्सव मंडळाचं काम मला जसं मला कळायला लागलं तसं मला या गणपतीच्या काम म्हणजे गणपतीच्या मंडळाच्या कामकाजाची मला माहिती आहे. विशेष म्हणजे या मंडळाच्या सर्व पदाधिकारी मंडळाशी माझा अत्यंत जिव्हाळ्याचा आणि जवळचा संबंध आहे आणि अशा या उत्कृष्ट अशा कार्यक्रमाचं नियोजन यावेळी या मंडळाने केलं. ज्या गणेशाची आपण प्रथम पूजा करून कोणत्याही कार्याला सुरुवात करतो अशा गणेशाच्या मूर्तीचं त्या मूर्तिकारांच्या हातून या मूर्त्या घडतात आणि त्या मूर्त्यांचं आपण पूजन करतो आणि ह्या पूजनाच्या माध्यमातून आपला कामाचा श्री गणेशा करतो. तर अशा मूर्तिकारांचं खरोखर आपण जो कौतुक सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे त्याचं मी या मंडळाचे फार फार आभार मानतो की अशा मंडळाने कार्यक्रम घेतलेला आहे. मूर्तिकारांचे आभार मानतो. मूर्तिकारांच्या हातात जी कला त्या परमेश्वराने दिली त्याचं रूप आपण समोर ह्या कसबा गणपती पण पाहतो आहोत. आणि विशेष म्हणजे आता या मूर्तिकारांना आपण गेल्या काही वर्षापासून की ज्या मूर्ती आपण बनवता त्या मूर्ती आपण म्हणजे आपण जसं म्हणू की आपल्या शहराला किंवा आपल्या देशाला जसं प्रदूषणाच्या माध्यमातून आपण बऱ्याचशा गोष्टी करतो. बऱ्याच वेळा आम्ही मूर्तिकारांना सांगितले की आपण या प्रदूषणामध्ये अशा मूर्ती बनवा की ज्याचा आपल्या प्रदूषणावर कोणताही आघात होणार नाही आणि आपलं प्रदूषण मुक्त आपलं वातावरण राहील. तशा पद्धतीने बऱ्याच मूर्तिकारांनी त्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि तशीच मूर्ती मी सुद्धा प्रतिवर्षी स्थापन करतो की ज्या मूर्तीमुळं कोणत्याही प्रदूषणामध्ये हातभार लागत नाही आणि अशामुळे आपल्या प्रदूषण शहराचं त्याप्रमाणे आपल्या देशाचं चांगलं राहण्यासाठी आपल्या मूर्तिकारांनी चांगली मदत केलेली आहे. अशा मूर्तिकारांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो की त्यांनी चांगल्या पद्धतीनं आपल्याला ह्या सेवा प्रतिवर्षी देतात आणि या मंडळाचे आभार मानतो की त्यांनी अशा पद्धतीचा हा कार्यक्रम नियोजित केला आणि या कार्यक्रमाला आम्हाला इथं बोलवलं, मान सन्मान केला.
जयंतीच्या आपणा सर्वांना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो. व्यासपीठावरील सर्व मान्यवर, सर्व उपस्थित गणेश भक्त, सोलापूरचा इतिहास या ठिकाणी जगामध्ये मूर्तीच्या रूपात दर्शविणारे आमचे सर्व प्रसिद्ध मूर्तिकार. खरं तर कसबा गणपतीची ख्याती संपूर्ण महाराष्ट्रभर आहे. अतिशय शिस्तप्रिय आणि एक चांगल्या पद्धतीचा मिरवणूक, देखावा आणि सर्व सण एक चांगल्या पद्धतीनं कसबा गणपतीच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजिले जातात आणि त्याचा संपूर्ण आदर्श हे महाराष्ट्रातील गणपतीचे मंडळ घेऊन या पद्धतीनं कशी आपली मिरवणूक निघेल, या पद्धतीनं कसा आपला देखावा सादर करता येईल असा प्रयत्न करत असतात. सोलापूरसाठी अतिशय ही एक मौलिक बाब आहे की या ठिकाणी कसबा गणपतीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला जातो आणि मी या ठिकाणी स्वतःला भाग्यवान समजतो की या ठिकाणी आज मला बोलवून सत्कार केला, देवाची आरती करायला मिळाली. खरंच खूप मी नशीबवान आहे आणि या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व मूर्तिकार देखील खूप नशीबवान आहेत. त्यांना या कसबा गणपतीच्या माध्यमातून आज त्यांचा या ठिकाणी यथोचित सत्कार या ठिकाणी होतोय. मी मूर्तिकारांच्या वतीनं सर्व ट्रस्टी जे आहेत त्यांचा देखील या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आपण या ठिकाणी असा कार्यक्रम आयोजन करून या मूर्तिकारांच्या कार्याला सलाम दिला, त्यांचा आदर्श आपण संपूर्ण देशामध्ये या ठिकाणी घालून देण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल धन्यवाद.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.